हाय हॅलो, मी कावेरी. माझ्या रोजच्या दिवसाचा प्रवास सकाळपासून रात्रीपर्यंत घर, मुलं आणि स्वयंपाक. चला तर मग सुरू करूया माझा आजचा रुटीन. सकाळी माझा दिवस सुरू होतो मुलांना उठवून शाळे उठवून शाळेसाठी तयार करते. बॅग, युनिफॉर्म, डब्बा सगळं तयार करताना वेळ कसा निघून जातो ते कळतही नाही. त्याचवेळी नवऱ्याचा डब्बा पण बनवते. नवऱ्याच्या डब्याला मी भाजी भाजी चपाती हे सगळं देते. त्याच्यामध्ये मग माझ्यासाठी थोडासा चहा पण ठेवते, कारण की चहा पिल्याशिवाय पुढची कामं होत नाही आहे ना, त्याच्यामुळे. मग भात केला, भाजी केली, नवऱ्याचा डबा भरला, मुलांचा डबा भरला, नवरा कामाला गेले, मग मुलांच्या शाळेमध्ये डब्बा घेऊन गेले. मग बेल सुटली नाही. मी तर तरी लवकरच पोहोचले होते, तरी पण शाळेची बेल झाली नाही. मग बेल झाली तर मग मुलांची वाट बघत होते. तेवढ्यात मुलगा आला, बेबी आला आणि तो रडत होता. मोठा मुलगा शहाणा आहे, हुशार आहे म्हणून तो झाला. मग तिकडून आले की लगेच घरातली कामे. मग घरामध्ये कामे कुठून सुरुवात करायची ते कळत नाही. मग स्टार्टिंग तर भांड्यापासून करते. भांडी झा भांडी घासते. भांडी घासली की नंतरच्याला मग भांडी घासता घासता तर अर्धा पाऊण तास जातो. मग त्या घासण्याच्या भांडी घासल्यानंतर मग किचन आवरते. किचन आवरून झालं, साफसफाई करून सगळं स्वच्छ व्यवस्थित करून किचन ओटा वगैरे, पाठीमागची स्टाईल वगैरे सगळं धुवून काढते, ते पण रोजच्या रोज. तेवढं झालं की मग लगेच झाडू मारून घेते घरातला. घरातला झाडू मारून झालं की मग कचरा वगैरे सगळं आपटून आवरून मग फरशी पुसायला घेते. का तर एवढ्या घाईघाईने सगळं करावं लागतं ना की शाळेत जायच्या अगोदर की मला उशीर नको व्हायला, त्याच्यामुळं मी एवढं लवकर करते. फरशी पटापटा पुसून घेते. मग फरशी पुसून झाले की मग शाळेत जायला बघते, कारण की शाळेत गे उशिरा जर गेलं तर बेबी रडतो. बेबी हा छोटा आहे, हा तो आहे आता पाच वर्षाचा, कारण की तो त्याला घ्यायला आणि आणायला जावं लागतं. कारण की नीलला एवढं नीलला एवढं नील मोठा आहे, तो दहा वर्षाचा आहे, त्याच्यामुळं तो स्वतःहून येतो. मग घर साफ झालं, सगळं स्वच्छ वगैरे झालं, मग नंतरच्याला एकदा घरातून ब घर सगळं बघितलं की सगळं नीटनेटकेपणा आहे का, कारण की घराच्या बाहेर गेलं परत मुलं आले की परत तेवढाच गोंधळ होणार आहे आणि परत तेवढाच पसारा होणार आहे. त्याच्यामुळं मी आत्ताच बघून घेते. शाळेमध्ये आले, मग शाळा सुटली, बेबी माझ्याकडं पळत पळतच आला, जसं की पै मी म पहिल्यांदाच मम्माला बघतो. येता येता मला बोलत होता की काहीतरी खाऊ आणलाय का, पण नाही आणला. मग दुपारच्या वेळेस मग नील टी व्ही बघत होता, बेबी खेळत होता. मग ह्यांना खायला काय करायचं, त्यांचा खेळ होईपर्यंत मग मी काहीतरी सुचवलं की ह्यांना काहीतरी खायला द्यावं. मग मी पास्ता बनवला, मग तो दोघांना पास्ता दिला, म्हणजे पास्ता बनवून दोघांना दिला. ते दोघंजण टी व्ही बघत बघत पास्ता खाल्ला. मग पास्ता झाले की मग मी संध्याकाळी बाजारला गेले. बाजावर बाजारला घेऊन दूध घेऊन आले. दूध घेऊन आल्यावर मग दोघांना दूध बिस्किट दिलं. मग ते दूध बिस्किट खाऊन जरा जरा बसले तर त्यांचा अभ्यास झाला. अभ्यास पूर्ण होत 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 मग त्यांचा अभ्यास पूर्ण केला. मग भाजी आणायला गेले. भाजी घेऊन आले, बघितले सगळे भाजी होते, पण मला गवार आवडली होती, कारण की सकाळच्या डब्याला गवारही चांगली वाटते. आणि संध्याकाळी काहीतरी पातळ भाजी, कारण की नीलच्या पप्पाला पातळ भाजी खूप आवडते ना, त्याच्यामुळे त्याला काहीतरी पातळ भाजी आणि भाकरी. म्हणून मी चिकन आणलं होतं. चिकनची रेसिपी बनवली आहे, पण मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करून दाखवल, कारण की आता मला तेवढा टाईम नाही आहे. मग चिकनमध्ये चिकन सूप बनवण्यासाठी कांदा, टमाटा आणि कोथिंबीर टाकलं, हळद मीठ टाकून त्याला उकडून घेतलं दोन तीन शिट्ट्या. मग ते सूप झालं आणि बेबीला दिलं. जर माझा चॅनल हा इथपर्यंतच होता. चॅनल आवडला असेल, असा मा असा जातो माझा रोजचा दिवस. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक लाईक करा. अजून असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राय सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.